जय भीम मंडळी, मी रोशनी रुपेश कडमकर, अर्थातच तुमच्या लाडक्या रिदानची मम्मा. आज माझ्या मम्मीचा बड्डे आहे, तर आम्ही बघा सगळेजण आलो आहो इथे सरप्राईज द्यायला मम्मीला. वहिनी वहिनी आहे, <laughs> वहिनीजवळ केक आहे. हे बघा छऊ, माझी भाशी, <laughs> इथे रिदान आहे, रिदानची पप्पा आणि भाऊ बघा तिथे आहे. <laughs> आता चालू आम्ही. आता चला दाखवतो तुम्हाला. माझी मम्मी झोपली पण नाही एवढ्या लवकर आणि दोस्त होत आहे, त्याला दाखवते.
Happy birthday to you.
आम्ही आलो.
Cake आला. बघा मंडळी, माझी मम्मी झोपली पण होती आतापर्यंत. आता एवढ्या किती वाजले आता? 9:30च होत आहे. झोपली पण होती. हे बघा मंडळी, हा केक आणला आहे. हा रिदानच्या पसंतचा असेल नाही ना?
म्हणून.
हा बघा, रिदानच्या पसंतचा केक.
करून झोपली होती मस्त.
हा.
अरे तेरे मामा को फोन लगा ना.
कुठे आई कॅन्डल?
बघा आता इथे आमचा बर्थडे सेलिब्रेशन कसा होत आहे बघा. हा बघा बघा बोला.
नाही आहे.
काम कॅन्डल नाही आहे.
राहू दे, असंच काम काही नाही.
काही नाही,
राहू दे, काही नाही.
अम्मा, कॅन्डल नाही आहे.
राहू दे, काही नाही होत.
चालते चालते लावा.
अरे.
तो दरवाजा बंद, तो
चालू.
दाखव कुठे आहे?
बघा मंडळी, आमचा बर्थडे सेलिब्रेशन चालू आहे आता छोटासा.
घे घे घे.
एवढे जण मिळून आले मस्त. आम्हाला पता नाही, आम्ही मस्त झोपलो. लग गई आग.
लायटर मस्त.
तुम्ही दोघे जण या रे. रिदू.
मैं कल्पना जंतू.
शबू ये इकडं.
आता बोला. थांबा, नाही तर वाढदिवस चालू आहे. एक वाढदिवस चालू आहे.
ये रे इकडं.
वाढदिवस आहे, एकच वाढदिवस.
आई को दे चाकू दे. अबे चाट ना पहिले छी.
हा, दोघे जण.
आई को दे हाथ, आई के हाथ में दे चाकू.
हे बघा.
आई के हाथ में.
एका साईडनं नातीन,
आई का बर्थडे ना बे, आई का.
एका साईडनं नातू.
इसको बोल अक्का, इसको आई के हाथ में देने के लिए.
ए, आईच्या हातात दे बेटा.
और अच्छे से बैठ, अच्छे से बैठ. मांडी मांडी डाल.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear mummy, happy birthday to you.
विशूची आई.
हे बघा, इथे माझ्या भावाला व्हिडिओ कॉल लावला गेलेला आहे. हे बघा.
केक कापून राहिले ना.
हे बघा, केक कटिंग झाली.
आई को खिला पहिले.
एका साईडनं नाती नाही, एका साईडनं नातू नाही.
खादाडा नातू बाय.
हा खादाडा नातू बघा मंडळी.
बहुत है ना उधर. बाबा को खिला पहिले, बाबा को खिला.
आधा आधा.
हे बघा दोघांना.
सेमच आहे, सेमच आहे.
चलो, अब दोनों को खिलाती ना.
आई को खिला क्या?
रत्नाबाई आली बा.
ये रत्नाबाई.
या पाहुणे बसा. एक तरी पाहुणे पाहिजे या.
हे बघा रत्नाबाई बघा.
या बसा.
हे बघा, रत्नाबाईला के बर्थडेचा आवाज गेला. आ? तर झोपेतून उठून आल्या.
झोपली ना होती, सिरियल पाहत होती.
हो का?
बसा.
बसा मग.
चम्मच चम्मच देऊन देतो.
केक.
हे पण माझ्या नातू नातनी.
बिल्ला केकवर.
प्लेट प्लेट
राहू दे ना.
थोडा द्या, प्लेटा खराब होते, जाऊ दे. बसा ना जी.
बर्थडे केला का रे?
हा.
घे बाई, सगळ्यांना वाटून दे.
हातातच वाटलं थोडं, काय ते प्लेटा खराब होते.
पाणी निघते घासाले.
निघू दे ना, निघले तर.
हे बघा दोघं, रिदान बघा केकवर कसा भिडला मंडळी. दोघं बहीण भाऊ बघा.
तुला काय पाहिजे रे? पाहिजे.
तुझं तुझं फुल पसंद नाही आहे? दोनों हाफ हाफ खाएंगे.
पंख्याची बटन दाब जा बरं.
तुम्हाला आवाज आला होता का?
अहो, मी सिरियलच पाहत होतो.
हा, हो का?
म्हणलं कोणाचा हॅपी बर्थडे आहे बापू म्हटलं असं.
हा, हे बघा, केक कटिंग चालू आहे. आता केक वाटून चालू आहे सगळ्यांना.
केक खा.
एवढा घ्या ना.
मला दे.
नाही, ते दाताला रूट कॅनल केलं ना.
थोडासा दे, थोडासा.
नाही, रूट कॅनल केलं. जर जाता
थोडंसं दे ना मला थोडं.
एवढं.
हा.
कमी कर म्हणला, थोडंसं दे. जेवण झालं ना.
तर मंडळी, या केक खाण्यासाठी. हे घ्या तुम्ही पण केक. <laughs> आणि आमचा छोटासा सेलिब्रेशन सरप्राईज कसा वाटला तर प्लीज मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
Happy birthday.
Happy birthday. <laughs> तर प्लीज मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि माझे व्हिडिओज आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.